नमस्कार, मी स्मिता. आवडलेलं पान या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटीची आणि खूप समाधानाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण जी चिंतनमाला सिरीज बघणार आहोत त्यातील लेख आहे डॉक्टर संतोष खेडलेकर यांचा. त्यांनी खूप सुंदर पद्धतीने यामध्ये सांगितलेलं आहे की आपण दिवाळीची चाहूल लागली की घर आवरायला घेतो. अगदी घरातील जी काही अडगळ असेल ती आपण आवरायला घेतो, नको असलेल्या गोष्टी आपण घरातून काढून टाकतो. पण हीच गोष्ट आपल्याला आपल्या मनाच्या बाबतीत जमते का? हेच आपण आपल्या मनाच्या बाबतीत करायला घेतो का? चला तर मग बघूया आपण या लेखात काय काय सांगितलेलं आहे. मनाच्या तळाशी डोकावताना सगळीकडे दिवाळीची धामधूम सुरू आहे. घराची आवराआवर, रंगरंगोटी सुरू आहे. आपण प्रत्येक वर्षी दिवाळीला घर आवरताना जुन्या नको असलेल्या गोष्टी बाजूला काढतो आणि मग घराची स्वच्छता करून रंगरंगोटी करतो. याचं कारण आपल्याला स्वच्छता टापटीप आवडते. दिवाळीची आवराआवर झाली की घर कसं नव्याने सजलेलं दिसतं. आपण कधी असा विचार आपल्या मनाच्या वागण्याच्या बाबतीत केलाय का? तुम्ही म्हणाल, मनाच्या बाबतीत असा विचार म्हणजे नेमकं काय? कसा करायचा असा विचार? असं केल्याने काय होणार? आपण दिवाळीला घरदार आवरतो, नको असलेल्या गोष्टी टाकून देतो. तसं आपण आपल्या रोजच्या जगण्यातही करता येईल का? आपण कधी हा विचार केलाय का? वर्षानुवर्ष आपण काही धारणा मनाशी बाळगून बसलेलो असतो. एखाद्याबद्दल मनात कटुता बाळगून बसतो. ही कटुता, चुकीच्या धारणा यावर्षी बाजूला सारायच्या असं एकदा मनाशी ठरवून बघा बरं. समाजात वावरताना आपण आपली मते कळत नकळत इता इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतो. आपलंच म्हणणं खरं, आपले विचार म्हणजे या विश्वातील अंतिम सत्य असं अनेकांना वाटतं. पण खरंच असं असू शकतं का? आपणच मनाशी विचार करा बरं. या सृष्टीतल्या प्रत्येक माणसाच्या मनाची जडणघडण वेगळी असते, त्याचे आकलन वेगळे असते. ती व्यक्ती ज्या वातावरणात वाढली यावर काही मते तयार होतात, काही धारणा तयार होतात.
या धारणा ती व्यक्ती कधी संस्कार म्हणून पुढे नेते, कधी परंपरा म्हणून पुढे नेते, कधी विचार म्हणून पुढे नेते. समर्थ रामदासांनी म्हटलं आहे, आपणासी जे जे ठावे ते ते दुसऱ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, शहाणे करून सोडावे सकळ जन. खरोखर उदात्त विचार आहे ना हा? या वाक्यातून एक तळमळही जाणवते. लोकांच्या धारणा, मते बऱ्याचदा चुकीच्या असतात, पण अशा वेळी त्यांचा द्वेष करून त्यांना बाजूला सारून चालणार नाही. सध्या समाज माध्यमांनी आपल्या आयुष्याच्या सर्वच क्षेत्रांवर मोठं आक्रमण केलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आपल्याच जवळच्या माणसांना केवळ त्याचे विचार भिन्न आहे म्हणून बाजूला सारून चालणार नाही. तो जर चुकत असेल, त्याच्या विचारात गल्लत होत असेल तर त्याला समजून सांगायची जबाबदारी आपली आहे. मग ती व्यक्ती आपली मित्रमैत्रीण असेल, नातेवाईक असेल, कुटुंबातली व्यक्ती असेल किंवा आपण स्वतःही असू. मग यावर काय उपाय आहे, कसं समजून सांगायचं, याबद्दलही समर्थांनी उपाय सांगितला आहे. संवाद, संवाद आणि संवाद. तुटे वाद संवाद तिथे करावा, विवेके अहंभाव टाळावा. बऱ्याचदा आपण मी कशाला सांगू, मी कशाला बोलू, त्याला गरज असेल तर तोच बोलेल असं म्हणून संवादाची दारे घट्ट बंद करतो आणि मग पुन्हा नव्या भिंती उभ्या राहतात. म्हणूनच आपण समाजात आणि कुटुंबात वावरताना संवादी असलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपण आपले किंवा माझे ही संकल्पना वापरतो त्या ठिकाणी आपले मी पण गळून पडले पाहिजे. थोडक्यात काय, तर आपल्या अवतीभोवती जे घडतंय त्याकडे आपण सजगपणे बघितलं पाहिजे. आपल्याच घरातली, नात्यातली, शेजारची किंवा आपली म्हणता येतील अशी कुणी माणसं ज्यांच्याशी आपला संवाद तुटला आहे त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यांना चार समजुतीच्या गोष्टी सांगताना आपणही त्यांना समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेणं आणि समजावून सांगणं कळत न कळत आपल्यालाही समृद्ध करत असतं, आपल्याला अनेकांशी जोडून ठेवतं. आणि हो, हीच गोष्ट आपल्या स्वतःच्या धारणांशी, स्वभावाशी, विचारांशीही निगडीत असू शकते. ज्याप्रमाणे आपण इतरांना काही समजून सांगतो त्याच वेळी आपण आपल्याही मनाच्या तळाशी डोकावून बघितले पाहिजे.
आपणच आपला आरसा होऊन बघितलं पाहिजे. हे करायला मोठी हिंमत लागते. तर मग या दिवाळीत आपण घरादाराची स्वच्छता करताना, रंगरंगोटी करताना आपल्या मनाचा तळही स्वच्छ करूया, आपल्या भोवतालच्या लोकांशी संवादी राहूया. किती सुंदर पद्धतीने यामध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला आपलं घर दिवाळीला अगदी स्वच्छ सुंदर असावं वाटतं आणि त्यासाठी आपण अगदी दसरा झाला की त्याच्यासाठी प्रयत्नशील राहतो की आपण या दिवाळीसाठी काय काय करूया आणि या अडगळीच्या वस्तू किंवा नको असलेल्या वस्तू या घरापासून कशा दूर होतील, घरातून आपण कशा काढून टाकू, यावर आपण अगदी योग्य पद्धतीने नियोजन करतो. पण हेच नियोजन आपण कुठे मनाच्या बाबतीत करताना कमी पडतो का, याचा आपण नक्कीच नव्याने विचार केला पाहिजे. भूतकाळातील नको असलेल्या गोष्टी किंवा जे आपल्याला नको वाटतात असे विचार, जे मनात फक्त अडगळ आहे, ज्याचा आपल्या भविष्याशी काहीही संबंध नाही, अशा गोष्टी आपल्याला या मनातून काढता आल्या पाहिजेत आणि मग ही दिवाळी खरंच तर किती समृद्ध होईल हे आपल्याला जाणवेल. धन्यवाद.